परप्रांतीय महाराष्ट्रातल्या वाढत्या गुन्हेगारीचं मूळ असल्याचा आरोप राज ठाकरे गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं करतायत. गेल्या काही दिवसातले गुन्हे पाहिल्यास या गुन्ह्यांमध्ये परप्रांतीय गुन्हेगार अधिक आहेत. राज ठाकरे यांनी तेव्हा केलेले आरोप राजकीय स्वरूपाचे नसून ते वस्तुस्थितीदर्शक असल्याचं आता अधोरेखित होऊ लागलेलं आहे.
आज क्राईमचा रेट जर समजा तुम्ही बघितलात, गुन्हेगारीचं प्रमाण जर समजा तुम्ही बघितलात, पोलीस खात्यातल्या कोणालाही विचारावं तुम्ही, हे सगळं तिथून आलेलं आहे आणि भोगावं तुम्हा आम्हाला सगळ्यांना लागतंय. गुन्हे घडण्यामध्ये देखील महाराष्ट्र नंबर 1ला आहे. गुन्हे घडण्यात कसे काय घडायला लागले हो अचानक गुन्हे, असे अचानक कसे काय गुन्हे घडायला लागले? हे जी सगळी बाहेरून माणसं आली आहेत ना, त्यांच्यावरती कंट्रोलच नाही कोणाचं, माहितीच नाही. रोजच्या रोज येत आहेत आणि आम्ही बेसावध.
गेल्या काही दिवसांमध्ये कल्याण उल्हासनगरमध्ये परप्रांतीयांच्या मुजोरीची उदाहरणं पहा. राज ठाकरे गेल्या अनेक वर्षांपासून जे बोलतायत ते आज घडू लागलंय. महाराष्ट्रात गुन्हेगारीचं प्रमाण धोकादायकरित्या वाढू लागलंय. गुन्हे करणाऱ्यांमध्ये परप्रांतीयांची संख्या मोठी असल्याची माहिती आहे. कल्याणमध्ये परप्रांतीयांना रुग्णालयात काम करणाऱ्या तरुणीला लाथाबुक्क्यांनी मारलं. उल्हासनगरमधील एक आरोपी जेलमधून सुटल्यानंतर त्याची वरात काढण्यात आली. तिसऱ्या घटनेत विनयभंगातील आरोपीनं पीडितेच्या घरासमोर फटाके फोडले. या सगळ्या घटनांमधील आरोपी परप्रांतीय आहे. राज ठाकरे जे सुरुवातीला बोलले होते त्यावर अनेकांचा विश्वास बसला नव्हता. राज ठाकरे राजकीय आरोप करत असल्यासारखं इतर पक्षांना वाटत होतं, पण त्यातला खरा धोका आता समोर येऊ लागलाय. कारण राज ठाकरेंनी यापूर्वीही दिल्लीतल्या वाढलेल्या गुन्हेगारीला परप्रांतीय कारणीभूत असल्याचा आरोप शीला दीक्षित यांनी केल्याचा दाखला दिला होता.
राज ठाकरे बोलला की राज ठाकरेवरती फक्त नुसते केसेस टाकायच्या आणि बलात्कार झाल्यानंतर ते सगळेच्या सगळे बिहारचे होते याच्याबद्दल कोणी बोलायचं नाही. मी बोलल्यावर मला शिव्या घालतात, कोणी ब्र काढतोय का बघा. कोणी त्याच्याबद्दल बोलायला तयार नाही. सगळे राजकीय पक्ष चिडीचाप बंद. ज्या प्रकारची गुन्हेगारी वाढतीये मग ती फक्त दिल्लीमध्ये वाढत नाही, ती महाराष्ट्रात वाढते, प्रत्येक ठिकाणी वाढतायत. जिकडे जिकडे हे लोक जातात तिकडे तिकडे या गोष्टी वाढतायत. याच्याबद्दल कोणी बोलायचं नाही. परवा दिवशी शीला दीक्षित पण हेच बोलल्या, पंतप्रधानांच्या समोर बोलल्या, सोनिया गांधींच्या समोर बोलल्या आणि त्यांनी सांगितलं की दिल्लीमध्ये जो काही सगळी बजबजपुरी माजली, जी गुन्हेगारी वाढली आहे ती परप्रांतीयांमुळे वाढली आहे. हे त्यांनी देखील तिकडे नमूद केलं. आलंच नाही कुठे, वाढतच नाही, कोणी बोलतच नाही त्याच्याबद्दल. राज ठाकरे बोलला की TRP, त्याच्यानंतर मी राज ठाकरे हा द्वेष पसरवतो? मी द्वेष पसरवत नाहीये. संपूर्ण सिस्टीम अख्खी उद्ध्वस्त होतीये.
नुकताच नालासोपाऱ्यात एका महिलेनं मित्राच्या मदतीनं नवऱ्याचा खून करून त्याचा मृतदेह घरातच पुरला होता. महाराष्ट्राचं वेगानं गुन्हेगारीकरण होत असून बिहार, उत्तर प्रदेशमधील गुन्हेगारीचा पॅटर्न महाराष्ट्रातही सुरू झाल्याचं खेदानं म्हणावं लागेल. गेल्या काही वर्षांपासून परप्रांतीय गुन्हेगारांची गुन्हा महाराष्ट्रात करा आणि युपी बिहारमध्ये पळून जा ही मोडस ऑपरेंडी पोलिसांची डोकेदुखी ठरली आहे. तिथे आरोपींच्या शोधात गेलेल्या पोलिसांवर हल्लेही होतात. हे सगळं पाहता महाराष्ट्रातली वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी सरकार आणि पोलीस प्रशासनाला विशेष उपाययोजना कराव्या लागणार आहेत. अन्यथा पुढच्या काळात महिलांसाठी, सामान्यांसाठी महाराष्ट्र सुरक्षित आहे असं म्हणताच येणार नाही. ब्युरो रिपोर्ट, झी 24 तास, मुंबई.